काल वैजापूर तालुक्यातील तलवाडा शिवारात एका 4 वर्षीय चिमुकलीवर बिबट्याने हल्ला केल्याने सदरील चिमुकली ही गंभीर जखमी झाली आहे. गेल्या काही दिवसात तालुक्यातील विविध भागात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहे. या कारणास्तव हिंदवी जनक्रांती सेनेचे अजय पाटील साळुंके यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देत शेतकऱ्यांना दिवसा लाईट देण्याची मागणी केली आहे. यासोबतच वन विभाग अधिकारी यांची कार्यालयात भेट घेत या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी देखील साळुंके यांनी सोमवार रोजी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास निवेदन देत केली आहे.
जय शिवराय. या ठिकाणी आपण वन विभाग परिक्षेत्र तालुका वैजापूर येथे या ठिकाणी कार्यालयामध्ये आलेलो आहे. नमस्कार सर. आज या ठिकाणी आपण आताच निवेदन दिलेलं आहे. निवेदन द्यायचं महत्त्वाचं कारण म्हणजे गंगथडी जो भाग असेल त्यामध्ये या ठिकाणी नांदी वगैरे, त्यानंतर या ठिकाणी विरगाव, आपण पिंजरा कुठं लावलाय सर तिकडे भालगाव या परिसरामध्ये बिबट्याचं कापूस वाडगाव असेल, ह्या परिक्षेत्रामध्ये बिबट्याचं या ठिकाणी बिबट्या आल्यामुळे भयावह वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्यामध्ये या ठिकाणी त्या बिबट्याने अनेक या ठिकाणी महिला असतील, या ठिकाणी इतर प्राणी असतील, त्यांच्यावर हमले केलेले, त्याच्यामुळे त्यांना दुखापत या ठिकाणी झालेली आहे. तसेच या ठिकाणी काल तलवाडा येथे गंगथडी पट्ट्या डोंगरथडीमध्ये तलवाडा येथे छोट्या मुलीला या ठिकाणी तिच्यावर हमला करून तिला या ठिकाणी साहेब तिच्यावर सुद्धा हमला करून तिला आता छत्रपती संभाजीनगर येथे हॉस्पिटल नेलेलं आहे. म्हणजे वैजापूरला देखील त्या मुलीला घेतलं नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी कळकळीची साहेबांना विनंती आहे, तसं निवेदनात पण आपण दिलेलं आहे की आपल्या इथं जे पिंजरे आहेत ते 2 आणि 3ची संख्या आहे, त्याच्यामुळे ती पिंजऱ्याची संख्या वाढवावी. तसेच या ठिकाणी तात्काळ बंदोबस्त या ठिकाणी त्या बिबट्याचा करावा, हीच या ठिकाणी कळकळी साहेबांना विनंती आहे. अन्यथा या ठिकाणी आपल्याला आमरण उपोषण या ठिकाणी करावं लागेल. तसेच या ठिकाणी शासनाला पण आव्हान आहे, त्यांनी देखील या ठिकाणी जे जखमी झालेले, ज्यांच्यावर हमला झालेला आहे त्यांना 5 लाख रुपये या ठिकाणी तात्काळ मदत द्यावी. तसेच शेतकऱ्याला दिवसा लाईट द्यावी. म्हणजे जे ऊसाचं प्रमाण जास्त आहे साहेब तिकडं, आता तो तुमचा विषय नाही, तो MSCBचा विषय, तर तुम्ही सुद्धा पत्रव्यवहार केला पाहिजे की MSCB वाल्यांनी जिथं बिबट्यांचा असा वावर आहे, वास्तविक आता सर्वांनाच या ठिकाणी दिवसा लाईट दिली पाहिजे शेतकऱ्याला, परंतु सध्याच्या स्थितीमध्ये जिथं बिबट्याचा वावर आहे, जिथं वाघाचा वावर आहे, ज्या ठिकाणी हमले झाले त्या ठिकाणी तरी दिवसा लाईट देण्यात यावी, असं निवेदनामध्ये आपण या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आणि जर हे तात्काळ न केलं तर आपण या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. तरी माझी साहेबांना विनंती आहे, हे तुम्ही तात्काळ या ठिकाणी ऍक्शन घेऊन आणि आपल्या वरिष्ठ कार्यालयाला कळून आणि या बिबट्यांचा या ठिकाणी बंदोबस्त करावा. तसं आपल्याला बिबट्याविषयी, त्या वाघाविषयी या ठिकाणी साहेब थोडी माहिती सांगतील की नेमकं काय केलं पाहिजे की त्याच्याकडून वाचवायसाठी ते शिकार जो बिबट्या किंवा वाघ असतो तो शिकार कोणाची करतो याच्याविषयी थोडंसं आपल्याला या ठिकाणी साहेब मार्गदर्शन करा.
बिबटबाबत सांगायचं ठरलं तर बिबट हा मानवावर तसं पाहिलं तर अटॅक करत नाही आणि जे काही करतो तो वन्य प्राणी, जे काही प्राणी असतात जसे की डुक्कर असेल, हरिण असेल किंवा पशुधन म्हटलं तर बकरी आहे, काही छोटे जनावर असतील समजा, जे की त्याच्या नजरेच्या खालचे असतात, अशांवर तो अटॅक करतो.
पुढे या, पुढे या.
त्याच्या नजरेच्या वरच्या कुठल्याही याच्यावर तो अटॅक करत नाही, कोणतेही प्राणी असले तर.
चल चल.
पशुधन असेल तर ते बंदिस्त गोठ्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस ठेवावे. आणि शेतकरी यांनी जेव्हा आपण पाणी भरायला जातो, एकटे जात असेल तर आपल्या मोबाईलमध्ये गाणे वाजवणे, जेणेकरून ते बिबटला हे जाणीव झाली पाहिजे की इथं कोणीतरी व्यक्ती आहे. आणि गाणे वाजवले तर गाण्यातून त्याला हे लक्षात येतं की या ठिकाणी एक किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्ती आहे, त्यामुळे तो आपल्यापाशी येत नाही. त्याला जर जाणीवच नाही झाली तर तो तुमच्याकडे जवळ येण्याचे चान्सेस असतात, त्यामधून असं गैरकृत्य होतं. परंतु आपण काही गोष्टींची काळजी घेतली तर असे प्रकार घडत नाही. आणि राहिलं भालगावचा विषय, तर भालगाव या ठिकाणी आपण ऑलरेडी पिंजरा लावलेला आहे, तो जेव्हा केव्हा आपण ट्रॅप झाला तर आपण त्याला शिफ्ट करू.
साहेब, वीरगाव या परिसरात तलवाडा इथं आता ती झाली घटना, तिथं पिंजरा कधी लावणार आपण?
तलवाड्याला आपण लावतोय पिंजरा, तलवाड्याच्या बाबतीत तलवाड्याला आजच पिंजरा लागेल.
आणि साहेब, आता तुम्ही आत्ताच म्हणले की बिबट्या असा अटॅक करतो म्हणे त्याच्या नजरेच्या खाली असल्याच्या नंतर, तर मग त्याच्या कमजोर बाजू कोणती अशी का त्याला आपण त्याच्यावर अटॅक करू शकतो जर आपल्याला केला तर?
हो हो हो. नाही काय, जेव्हा तो अटॅक करतो त्यावेळेस आपण जोरात ओरडलो जरी तरी तो बिबट्या पळून जातो. आरडाओरडा जरी केला तरी सुद्धा तो पळून जातो.
म्हणजे आपल्या एखाद्या व्यक्तीवर जर अटॅक झाला तर आरडाओरडा करावा,
शक्यतो होत नाही, मोठ्या व्यक्तींवर होतच नाही आतापर्यंत.
पण लहान व्यक्तीवर होत असताना
जे काही झाले आहे ते आता मोटरसायकलवर जे घटना घडलेल्या आहे त्या मोटरसायकलवर झाल्या आहे की ज्यांनी ते बिबटनी ते लक्षात ठेवलंय की कोणीतरी त्याच्या मागे गाड्या लावल्या, तर त्या घटनेतून तो प्रकार त्यांनी लक्षात ठेवलाय आणि त्यातून तो मोटरसायकलवर अटॅक करतोय. नसता इतर जे बिबट आहे ते आजही त्या भागात आहे, परंतु लोकांना कुठलीही तकलीफ नाही, असेही कॉल आमच्याकडे येतात. आता काही कॉल असेही असतात की बस ज्या गावांमध्ये बिबट आले परंतु त्या गावातून ह्या वर्षी तर डुकरांमुळे कुठलंही नुकसान नाही आहे आता शेतीचं, परंतु एक भीती असती म्हणून लोकांचे तक्रारी येतातच, असं मोठा जनावर असल्यामुळे.
ते झालं.